महत्त्वाची बातमी, जीबीएसची लागण मोठ्या प्रमाणात होत असल्याचं सध्या समोर आलंय. या आजाराची लागण होऊन मृत्युमुखी पडणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली. अजित पवार म्हणाले, जीबीएस हा आजार पाण्यामुळे झाल्याची चर्चा होती, मात्र कोंबड्यांचे मांस खाल्ल्यामुळे हा आजार होत असल्याचे पुढे समोर आले. कोंबड्यांचे मांस कच्चे किंवा कमी शिजवलेले खाल्ल्याने हा आजार होत असल्याचे समोर आले. पण लगेच आता तुम्ही कोंबड्या मारण्याची किंवा जाळून टाकण्याची गरज नाही. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जीबीएस बाबत मोठं वक्तव्य केलंय.
आपल्या कोंबड्या किंवा काही त्याची विल्हेवाट लावण्याची गरज नाही. फक्त घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजून घेतलं पाहिजे. डॉक्टरांचंही म्हणणं असं आहे की कच्चं ते राहता कामा नये. कच्चं राहिल्यानंतर हे प्रश्न निर्माण होतात. आता जवळपास आपल्याकडे पेशंटची संख्या बरेच आटोक्यात आलेली आहे आणि या संदर्भामध्ये आज उद्याच मी आता इथनं सी एम साहेब येणार आहेत पोलीस खात्याच्या कार्यक्रमाला, तिथं मला हे सगळे अधिकारी भेटतीलच, तिथं पण मी सूचना देणार आहे आणि ती प्रेस नोट काढणार आहे.